4300 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये, 4300 कर रे 85 रुपये, 85.5 रुपये, 46 रुपये, 46.25 रुपये, 47 रुपये, 47 रुपये.
45, 47,
ये मोगर शिंगोनी.
काय मार्क सांगा.
हा बोला.
हा.
हा, 4000 रुपये, 4100 कर रे. हा बोला.
4500,
हा, 4500 रुपये, 4500 कर रे. हा बोला.
4000, 41, 42, 43, MS 38,
41 रुपये, 42, 4300 कर रे. हा, 3800 रुपये, 3800 कर रे. 40 रुपये.
60, 44, BR 1700,
हा, 4400 रुपये, 4400 रुपये कर रे. हा, 1500 रुपये, 1700 रुपये कर रे.
के 4000, 42, 43,
हा, 4000 रुपये, 42 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये, 4300 कर रे.
MS बाबा इकडे जा बरं. 4000,
हा, 4000 रुपये, 42 रुपये. नाही नाही, वो 42. हा, 4300 रुपये.
नाही नाही,
अरे 3500, 3600 रुपये, 3400 रुपये कर रे. रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये.
देख रे,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा बोला. हे 4100 रुपये, 4200 रुपये, 4200 रुपये, 4300 रुपये कर रे.
42, 43, BR
4300 रुपये, 4600 रुपये, 4600 कर रे. अच्छा, हा बोला.
BR करा.
हे 4300 रुपये, 43.25 रुपये, 43.5 रुपये.
43, साडे तू चलता क्या? 43.5,
हा, 43.5 रुपये, 4400 रुपये कर रे. हा भाई, 4400 रुपये कर रे.
44, BR कोणच नाही आज.
4200 रुपये. बोल बोल ना बडबड.
43, सव्वा
45, 45, 46 रुपये, 46 रुपये कर रे.
तुला आला 21 बार है आज, ध्यान में रख.
हा बोला. एक दोन तोड 4300 रुपये, 4300 रुपये. हा, 4350 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये कर रे. 4200, 4300, 4400, 44.5, हा, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये कर रे.
44, सव्वा 45, एक बार उलाला है आज.
हा बोला.
45 काय?
हे 4000 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, हा, 4100 कर रे.
नहीं
हा, हे 3400 रुपये, 3800 रुपये, चार किती?
41 MS आहे का?
4000 किती रे? नाही बरं, 35, 36, 34, 38.
हा, MS.
हा बोला. हे 1700, 4400 रुपये कर रे.
नाही,
यार.
हा बोला. हे 4300 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये कर रे.
44,
यार.
30 रुपये, 85 रुपये, 45 रुपये.
सव्वा
हा, 46 रुपये, 46 कर रे.
वरी जरा थोडं अवघडच राहत.
हा बोला.
तो दम देते ती येऊ नका.
हे 43 रुपये.
हो या.
हा, 43 रुपये, 44 रुपये,
सव्वा काही पण दिला
याच
44.25 रुपये, 85 कर रे.
कोण आहे?
हा बोला. हे 43, हे 43.
42, 43 झालं इथे.
आम्हाला ए थांबे थांब. 43 रुपये, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 कर रे. आम्हाला एक 42 रुपये, 42 कर रे. आम्हाला हे 43 रुपये, 43.5 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 44.25 रुपये, 44.5 रुपये, 44.5 कर रे.
तरफ की बात है. सव्वा म्हणा भाऊ भाऊ.
आम्हाला हे 45 रुपये, 45 रुपये.
45.
ते कोणी 45? हा, 45.25 रुपये. हा, 45.25 रुपये, 45.25 रुपये, 45.5 रुपये, 45.5 कर रे.
कोण आहे?
41 कर रे. आम्हाला हे 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 43 रुपये, 43.5 रुपये, 43.5 रुपये कर रे.
साडे
आम्हाला हे 44 रुपये, 45 रुपये, 45 ए चालते चालायचे 40 रुपये.
बिहार भाऊ 4000.
5 44.
डॅमेज आहे भाऊ.
नहीं नहीं सर.
42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये कर रे.
ठीक आहे का?
आम्हाला हे 43 रुपये कर रे. आम्हाला हे 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये कर रे.
46. मला 4000.
हो, हेच आहे का?
नाही नाही, तुझी याची गाडी ना, तुम्ही येत बनवणार.
एम के अब्दुल्ला बनव ना.
दोन नाही नाही, यश
41 रुपये, 41 रुपये, एक 41.25 रुपये, 41.5 रुपये, 42 कर रे. आम्हाला हे 3000 रुपये, तीन.
चांगलं आहे का?
हा, चांगलं आहे. काय मला घेत नाही. ए 43 रुपये, 46.
46.
हा, 46 रुपये,
हात काढा, हात काढा, हात
47.
47 कर रे.
काढा.
3000 रुपये, 3000 कर रे.
45.
हा, 45, 46 रुपये, 46 रुपये कर रे. चल, आम्हाला हे 42 रुपये, 43 रुपये, 43 कर रे.
43.
आम्हाला हे 45, 46 रुपये, 46.5, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये कर रे.
45. 46. 47. ठीक आहे.
हो, ठीक आहे का?
हे 42 रुपये, 43 रुपये कर रे. 40 रुपये, 42 कर रे.
यार.
आम्हाला हे 43 रुपये. हे इकडे माझी 44 रुपये. हा, तुला बोलायचं का काय? हा, 44 रुपये, 44 रुपये, 44 कर रे.
45.
हा, 45, 45.5.
46.
हा, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46.25 रुपये. टॅकल करते बरोबर. हा, 46.5. हा, 47 रुपये, 47 कर रे. हा, हे 43 रुपये, 43 कर रे.
4 ठीक आहे करा.
हा, हे 44 रुपये, 44 कर रे.
भाऊ, 1 रुपये ज्यादा हो गया.
इसको ज्यादा हो गया. 45 रुपये, 45.5 रुपये, 46, हा, 47 कर रे.
45.5. 46. 47. 41.
41 रुपये, 42 रुपये, 42 कर रे.
मांडो.
काय मला हे 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये कर रे.
बिआर करा. 43.
हा, 43 रुपये, 43 रुपये,
ठीक आहे करा.
सव्वा.
44 रुपये, 44 कर रे. आम्हाला हे 2000 रुपये, 2000 रुपये कर रे. आम्हाला हे 4200 रुपये, 4200 रुपये, 42.5 रुपये, 42.5 कर रे.
बोलो ना, नहीं लेने का. साढ़े
आम्हाला हे 2200, 2300, 2400, हा 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 43, 43, हा 43 रुपये, हा 44 रुपये, 44 कर रे.
ठीक है. 43, 44. जब तक तुम नहीं बोलते ना मैं तब तक किसका थोड़ी सुनने वाला. भाव ने तुमने का बोल रहे हैं भाई हमारा लगाने का नहीं.
बोलो बोलो मार्क.
44 रुपये रुपये, 44.5 रुपये, हा 45 रुपये, 45.25 रुपये, 45.5, 46 रुपये, 46 रुपये कर रे.
हाँ ये
ये हा बोला, हे किती रे?
एच एच करो एच
42,
हा 42 रुपये, 42, 42.5 रुपये,
यार.
43.
43 कर रे.
बोलेला माता 42, 43.
रुपये, 41, 42 रुपये, 43 रुपये, 43 रुपये,
ठीक है
ठीक है,
43 रुपये, 43 रुपये, हा 43 रुपये, 43.25 रुपये, 43.5 कर रे.
ठीक है. गया नहीं ऐसा थोड़ी रहेगा. तुझी इतनी देर लगती तेरे को.
4000 रुपये, 4000 हे काळे माय सरकार रुपये, 41.5 रुपये, 42 रुपये. हे तुला काय बोलायचं का?
चला का केरला का?
42.5, 43 रुपये यमुगर.
नहीं नहीं चलेगा ये अनिल कौन को चलेगा बोलो.
ठीक है.
हा मला हे 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये,
एम एस
ये लफड़ा है गोली में.
40 रुपये, 42 जाते मारून दे. हा 42 रुपये, 42.5 रुपये, 43, 43 रुपये, 43 कर रे.
नहीं हो डैमेज वो डैमेज डैमेज कोणी
रुपये, 48.5 रुपये, 48.5 रुपये, साडेआठ, पावणे पावणे 49 49 रुपये, यमो करा यमो 49 रुपये यमो करून ठेव.
साडे 47 किती 47 के ऊपर
43 कर रे.
कर हजार नहीं नहीं हजार
आम्हाला हे 2000 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये कर रे. 41.5 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 42 रुपये, आज 43 कर रे.
42. एक गुणी का बाजू एक गुणी खाली होत.
40 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44.
बिहार है.
ए तुला काय बोलायचं का? 44 रुपये, 45 रुपये, 45.5 रुपये, 46 रुपये, 46 रुपये,
साडे
एम के अब्दुल्ला.
वो क्या देने वाला था इतने मेरे साथ आदमी नहीं जाने कोई.
46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये कर रे. रुपये 38 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये,
ठीक है ठीक है.
है क्या अभी नहीं रे, हैदराबाद जाने का है.
4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये.
फिर वो लफड़ा है.
बोल तोडून दाखवू त्याला.
38 देखो, 39 देखो, चोपड़े वो 60 नहीं ठीक है ना.
वगैरे 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये कर रे. 43 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45.5 रुपये, 46 रुपये, 46 रुपये कर रे.
एम एस 43 44
आम्हाला एक वगैरे 42 रुपये, 43 आडवी तुडी तो करे.
नहीं 43 एम का
44 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45 कर रे. आम्हाला हे 43 रुपये, 43 कर रे. आम्हाला हे 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 कर रे.
MS करा 3 गोणी 43
आम्हाला हे किती रे?
44 बिहार का
43 कर रे.
44 BR 43 45
आम्हाला हे 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46.5 रुपये, ए अरे सर भाई 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 55.5, 46 रुपये, 46.5 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये. एच आम्हाला ठीक आहे कर.
ठीक आहे करा.
ए गोरी तोड बाबा.
2000.
ए ती तोड, ए ती तोड. 4000 रुपये, 4000 रुपये, 85 रुपये, 55.5 रुपये, 46 रुपये, 100 रुपये, 42 रुपये, 43 कर रे,
नाही नाही, 4000 माल
हो, 43 झाला नाही.
85 रुपये, 85 रुपये कर रे.
बिहार.
अच्छा.
8 कोणी.
हा बोला, हा बोला. हे 4000 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये,
हा लिलाव लिलाव नाही पप्पा करू राहिली. साडे
चोपडा आहे.
हे 43 कर रे. 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये.
ठीक आहे. बोला ना दाजी. 2 रुपये उंच आहे, 2 रुपये.
हा 41 रुपये,
कालपेक्षा 2 रुपये टाईट आहे.
हा 41 रुपये कर रे.
क्या करने का बोलो.
काय म्हणलं? हा, 8 कोणी.
ये रे का?
रुपये, 42 रुपये, 42 रुपये,
येस.
43.5.
43.5 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 कर रे.
41.
आम्हाला हे 16 कोणी रुपये,
16 कोणी.
साडे
45 रुपये, 55.5 रुपये,
लपडा आहे भाऊ. ए कोणी
ए काप काप.
40.5 रुपये.
सव्वा सव्वा
उसको दो, 125 उसको दो.
हा 125.4 रुपये, 125.4 रुपये, 125.4 रुपये.
माल नहीं वैसा.
वी फक्त वी तुमचं घ्यायचं का?
उसको दे, उसको दे.
50. हा 4650 रुपये, 4650 रुपये कर रे.
मी करा मी मोनीवर राहिलं चिडून राहिले ते काय विनोद
43 रुपये, 43.5 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये कर रे.
कडक लागले ना
आम्हाला हे 43 कर रे. 43 रुपये, 44, 85 रुपये, 85 रुपये, 45, 55.5 रुपये, 46 रुपये कर रे.
45.
आम्हाला हे 41 रुपये, 42 रुपये कर रे. 85 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये कर रे. रुपये, 85 रुपये, 85 रुपये कर रे. म्हणलं जेवणाला त्याला घे नाही तर.
हा, 4 कोणी, 4 कोणी.
हो, काय येते का?
आम्हाला हे 42 43 रुपये कर रे.
हा, 5 कोणी.
हा 43 रुपये, 43 कर रे. 40 रुपये, 44.5 रुपये.
सव्वा.
या रे.